Siddhivinayak मंदिराबाहेरचा हा बस थांबा चार्जिंगच्या सुविधेसह अतिशय आधुनिक आणि आकर्षक पद्धतीने बेस्टने हा बस थांबा उभारला आहे. पण त्याचा वापर मात्र भलत्याच कामासाठी होतोय. बेघर लोकांसाठी ही आरामाची जागा आहे. दुपारी आराम करण्यासाठी बेघर लोक या जागेचा वापर करत असल्याने बस थांब्याच्या सौंदर्याला तर गालबोट लागतच, पण इतर प्रवाशांनाही बसायला जागा उरत नाही. शिवाय काही जण इथे चार्जिंगला लावलेल्या मोबाईलवर गेम खेळत बसतात. त्यामुळे फोन तापून दुर्घटना होण्याचीही शक्यता आहे. गिरगाव चौपाटीच्या बाहेरच्या रस्त्यावरही असे अनेक बस थांबे आहेत. इथेही तीच परिस्थिती दिसते. चौपाटी बँडस्टँड बस थांब्यावर अशा प्रकारे काही बेघर झोपलेले असतात. बेस्टने बराच मोठा खर्च करून हे थांबे उभारले खरे, पण ते वापरण्याची शिस्त नागरिकांनीही बाळगायला हवी. आधुनिक सोयी सुविधा उभारताना स्थानिक परिस्थितीचाही विचार होण्याची गरज आहे. नमिता धुरी, lokmat Mumbai.